Karanja police station वतीने कत्तलीकरिता जाणाऱ्या 31 बैलांसह 14,65,000चा मुद्देमाल जप्त. कारंजा शहर पोलीस स्टेशन येथून प्राप्त मिळालेल्या माहितीनुसार कत्तलीकरिता घेऊन जाणाऱ्या 31 बैलांच्या वाहनाला कारंजा पोलिसांनी पाठलाग करीत ताब्यात घेऊन कारवाई केली आहे. प्राप्त माहितीचे आधारे कारंजा पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार नागपूरवरून समृद्धी मार्गे जनावरांची वाहतूक करणाऱ्या ट्रक क्रमांक MP 06 जनावरांची केली मुक्तता. 31 पैकी 4 बैल आढळले मृत. HC 3199 क्रमांकाच्या ट्रकला ताब्यात घेऊन ट्रकची तपासणी केली असता ट्रकमध्ये मोठ्या निर्दयतेने भरलेले 31 बैल आढळून आले, ज्यामध्ये 4 बैलांचा मृत्यू झालेला होता. अशा ट्रकची चौकशी करून कारंजा पोलिसांनी ताब्यात घेऊन 31 बैलांची व वाहनाची अंदाजे किंमत 14,65,000 रुपयेच्या मुद्देमाल ताब्यात घेतला आहे. वाहन चालक आणि अयूब अली कुदरत अली राहणार मोतीनगर गल्ली जेल रोड भोपाळ याला ताब्यात घेऊन संपूर्ण जनावरांची एकूण 31 पैकी 27 बैलांची मेडिकल चाचणी करून हे पलाना येथील पांजरपोळ गोरक्षण संस्था यांच्या ताब्यात देऊन उर्वरित मृत 4 जनावरांचे अंत्यविधी करून ट्रक चालकाला ताब्यात घेऊन आरोपीची विविध कलमान्वये ट्रक चालकावर कारवाई करण्यात आली आहे. गौरक्षक मंगेश कडेल, जिल्हा उपाध्यक्ष विश्व हिंदू परिषद बजरंग दलचे मार्गदर्शक सह रितेश चौकसे, दीपक फड, विश्व हिंदू परिषद बजरंगाच्या कार्यकर्त्यांनी सर्व जनावरांना मुक्त करून गौरक्षण येथे या जनावरांना जमा करण्यात आले. गौरक्षकाची व जनावराची सेवा करणारे सर्व विश्व हिंदू परिषद बजरंग दल शाखा कारंजा येथील कार्यकर्त्यांचे कारंजेकरच्या वतीने कौतुक करण्यात आले. कारंजा अस्मिता न्यूज करिता महेंद्र गुप्ता, मुख्य संपादक, कारंजा लाड.